शिवरंजनी रागातील सुंदर असा अभंग आहे. हेची थोर भक्ती आवडते देवा. भक्तीचं महात्म्य सांगणारा शिवरंजनी रागातील अभंग आता मी गाणार आहे. हेची थोर भक्ती आवडती देवा, हेची थोर भक्ती आवडती देवा. संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संसाराची. ठेविले अनंते तैसे चिरहावे, ठेविले अनंते तैसे चिरहावे, ठेविले अनंते तैसे चिरहावे. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, समाधान. ठेविले अनंते तैसे चिरहावे, ठेविले अनंते तैसे चिरहावे, ठेविले अनंते तैसे चिरहावे. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, वाहिल्या उद्वेग, वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, दुःखची केवळ. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, दुःखची केवळ. भोगणे ते फळ संचिताचे, भोगणे ते फळ संचिताचे, संचिताचे. ठेविले अनंते तैसे चिरहावे, ठेविले अनंते तैसे चिरहावे, ठेविले अनंते तैसेची रहावे. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू, तुका म्हणे घालू. आ आ आ आ आ तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, तयावरी भार. तुका म्हणे घालू तयावरी भार, तयावरी भार, तयावरी भार. प ग प सा प सा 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 प ग सा रे ग रे ग ग रे ध ध सा. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार. वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, देवा पायी. ठेविले अनंते तैसेची रहावी, ठेविले अनंते बिन व्हावी, ठेविले अनंते तैसेची रहावी. चित्ती असू द्यावे समाधान, समाधान. ठेविले अनंते तैसेची रहावी, ठेविले अनंते तैसेची रहावी, ठेविले अनंते तैसेची धावे, तैसेची धावे, तैसेची
एक्सक्यूज मी मॅडम, अरे तुमचे मिस्टर तर बाईक एकदम सेफ चालवतात, पण हे.
भगवान श्रीकृष्ण एकदा हस्तिनापुरामध्ये धृतराष्ट्र, दुर्योधन आदी लोकांची भेट घेण्यासाठी येतात. प्रसंग छान आहे. महाभारतामधील युद्ध तरी का झालं, त्याला कारण असं आहे की भगवान श्रीकृष्णानं धृतराष्ट्राला, दुर्योधनाला सांगितलं, अरे बाबा, पांडवांना त्यांचं राज्य त्यांना देऊन टाका, युद्ध टाळा. परंतु दुर्योधन म्हटला, सुईच्या टोका एवढं सुद्धा मी त्यांना जमीन देणार नाही. अहंकार होता, गर्व होता का? आणि जिथे अहंकार आहे तिथे देव थांबत नाही. दुर्योधन म्हटला, माझी आई गांधारी फार सुंदर स्वयंपाक करते, आज तुम्ही आमच्याकडे जेवण करून जा. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याला भूक लागलेली आहे त्याला जेवायची गरज आहे, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जेवण देणाऱ्याच्या हृदयामध्ये जर प्रेम असेल तर तिथे जेवण करावं. मला ना भूक लागलेली आहे आणि माझ्याविषयी तुमच्या अंतःकरणामध्ये प्रेम नाही, त्यामुळे मी या ठिकाणी जेवणार नाही. मी जेवण करण्यासाठी हो विदुराकडे जाणार आहे. काय? जिथे प्रेमाचं भांडार आहे, जिथं प्रेम आहे, जिथे भक्ती आहे, जिथे नामघोष आहे, तिथे मी जातो. मी तयापासी पांडवा हरपलो गिवसावा, जेथ नामघोष बरवा करती माझा. ज्या ठिकाणी माझ्याबद्दल प्रेम आहे, भक्ती आहे, त्या ठिकाणी मी जातो. बरं, प्रेम असं आहे, प्रेम नये सांगता बोलता दाविता, अनुभव चित्ता चित्त जाणे. एखाद्या मातेला विचारलं, सांग बरं तुझ्या लेकराबद्दल तुझ्या अंतःकरणामध्ये किती प्रेम आहे?
नाही सांगता येणार, कारण ती सांगता येण्यासारखं नाही, अनुभवाची गोष्ट आहे. विदुराला इकडे बातमी कळाली की भगवान श्रीकृष्ण हो हस्तिनापुरामध्ये आलेले आहेत. परंतु विदुर आणि विदुराची पत्नी विचार करतात, भगवान श्रीकृष्ण गरिबाच्या घरी येईल का, असा कुठं विचार करतात. तेवढ्यात दाराची कडी वाजली आणि माते दार उघड असा अत्यंत मधुर प्रेमाचा आवाज आला. हो, विदुराच्या पत्नीनं दार उघडलं आणि भगवान श्रीकृष्णाला पाहिल्यानंतर देहीच विदेही भोगुदशा अशी तिची अवस्था झाली. भगवान श्रीकृष्णाचं दर्शन झालं. आनंद आद्वय नित्य निरामय जे का निजदेह योगी यांचे योगी मुनी सुद्धा ज्यांचं दर्शन घेण्यासाठी सतत तपश्चर्या करतात ते भगवान श्रीकृष्ण घरी आलेत. विदुराच्या पत्नीला आनंद झाला, काय करावं हे कळेना. घरी गरिबी होती. मग जवळच एका बागेमध्ये गेली, दुसऱ्याच्या बागेमधून जाऊन थोडीशी केळी आणली. भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले, मला भूक लागली, काहीतरी खायला द्या. मग तिने ते केळाची सालं घाईघाईमध्ये सोललेली आहेत आणि तो गाभा श्रीकृष्णाला द्यायचा, पण प्रेमामध्ये दंग झालेली तिची अवस्था भानावरच नव्हती. तिनं साली कृष्णाला दिल्या, गाभा तसाच राहिला. भगवान श्रीकृष्णाने भाव पाहिला. पहा, भावबळे आकळे एरवी नाकळे करतरी आवळा तैसा हरी. भगवंत भावाचा भुकेला आहे. त्या केळी सुद्धा अत्यंत आनंदाने हो खाल्लेले आहेत. बाहेर गेलेले विदुरजी येतात, त्यांनाही खूप आनंद होतो आणि भगवान श्रीकृष्णासाठी नाही का जेवण करतात. जेवण ते काय आहे, परंतु भगवंतानं ते जेवण सुद्धा अत्यंत आनंदाने खाल्लं. विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला. भगवंत भावाचा प्रेमाचा भुकेला आहे. आजच्या कलियुगामध्ये तो भावच संपत चाललेला आहे, देखावा आहे नाही का? तोच चंद्रमा, तोच सूर्य, तेच पाणी, त्याच नद्या आणि तीच हवा आहे. माणूस मात्र बदलत चालला, परंतु आजही भगवान परमात्मा खऱ्या भक्तीनं विनवणी जर केली तर तो भक्तासाठी निश्चित प्रगट आहे. रामकृष्ण हरी.